श्री स्वामी समर्थ. उद्या कार्तिक अमावस्या. काही केलं नाही तरी चालेल, पण एक दिवा इथे लावा, सात पिढ्यांचं पितृदोष कायमचा नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो ही स्वामीचरणी प्रार्थना. मंडळी, आता लवकरच एक अतिशय महत्त्वाचा दिवस येत आहे. उद्या म्हणजेच वीस नोव्हेंबर गुरुवार या दिवशी आहे कार्तिक अमावस्या. ही अमावस्या उदय तिथीनुसार वीस नोव्हेंबरला साजरी केली जाईल. या दिवशी केलेले दान, स्नान, धार्मिक विधी अत्यंत शुभ मानले जातात. कार्तिक महिना हा स्वतःच पवित्र आहे आणि या महिन्यातील अमावस्येला पितृ अमावस्या म्हणून विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवर येतात. ज्यांच्या कुंडलीत प्रखर पितृदोष आहे, ज्यांना सतत घरात अडचणी, पैशाची चणचण, घरात शांतता नसणे, सततचे आजारपण किंवा मुलांची प्रगती न होणे अशा समस्यांना तोंड द्यावे लागते, त्यांच्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही श्राद्ध तर्पण करू शकत नसाल तर फक्त दोन छोटे पण अत्यंत प्रभावी उपाय करा. हे उपाय केल्याने तुमच्या सात पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल आणि घरातून गरिबी कायमची दूर होईल. उपाय एक, ईशान्य कोपऱ्यातील समृद्धीचा दिवा. मंडळी, यातला पहिला दिवा आपल्याला सकाळी बारा वाजताच्या आधी लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्ही एक विशेष तयारी करायची आहे. दिवा मातीची एक पणती घ्या, त्यात शुद्ध गाईचे तूप घाला. वात दुहेरी कापसाची वात घ्या, तिला हळद कुंकू लावून लाल पिवळी करा आणि पणतीमध्ये ठेवा. आसन एका ताटातील हळदीने स्वस्तिक काढा. स्वस्तिकावर एक मूठभर चणा डाळ ठेवा आणि त्यावर हा तुपाचा दिवा प्रज्वलित करा. हा दिवा आपल्या घराच्या ईशान्य दिशेला ईशान्य कोपऱ्यात लावा. दिव्याची वात ईशान्य दिशेकडे असावी. ईशान्य दिशा ही दैवी ऊर्जा आणि शुभ लाभ संबंधित आहे. हा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी येते. पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि आर्थिक वृद्धी होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुमचा एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर हा दिवा लावल्याने तो शांत होतो आणि त्याचे वाईट विचार नष्ट होतात. उपाय दुसरा, पितरांसाठी मुक्तीचा चौमुखी दिवा दुपारी बारा वाजता.
दुसरा दिवा तुम्हाला ठीक बारा वाजता लावायचा आहे. हा दिवा थेट आपल्या पितरांसाठी आहे. दिवा गव्हाच्या कणकेचा चौमुखी दिवा तयार करा, म्हणजे चार वातींसाठी चार तोंड. तेल या दिव्यामध्ये मोहरीचं तेल किंवा जे तेल असेल ते घ्या. आसन एका ताटातील मूठभर तांदूळ ठेवून त्यावर हा कणकेचा चौमुखी दिवा प्रज्वलित करा. दिशा तुमच्या वास्तूच्या दक्षिण दिशेकडे तोंड करून बसा आणि तिथे हा दिवा लावा. सोबत पाच अगरबत्ती लावा. स्मरण आणि लाभ. दिवा लावल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचे स्मरण करा. तुम्हाला त्यांची नावे माहीत असतील, नसतील तर फक्त ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. त्यांच्याकडे झालेल्या चुकांची क्षमा मागा. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. हा दिवा लावल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते प्रसन्न होऊन तुमच्या पुढील पिढीला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. पूजेनंतर काय करावे तर या दोन्ही दिव्यांमधील साहित्य वाया जाऊ नये. ईशान्य दिशेतील दिव्याखालील चणाडाळ आणि एक गुळाचा खडा एकत्र करून गाईला खाऊ घाला. दक्षिण दिशेतील कणकेचा दिवा विझल्यानंतर तो आणि तांदूळ घेऊन एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवा, जेणेकरून पक्षी, कीटक ते खाऊ शकतील. पहिला दिवा सकाळी लवकर लावा आणि दुसरा दिवा ठीक दुपारी बारा वाजता लावा. संध्याकाळी घरात सुख शांती कायम राहावी म्हणून पिंपळ वृक्षाखाली दिवा नक्की लावा. मंडळी, कार्तिक अमावस्येच्या या पवित्र दिवशी हे दोन साधे उपाय करून बघा. तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्य आणि शत्रूंचा त्रास दूर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.